Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त एक वाटी गव्हाचं पीठ आणि बटाट्यापासून अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत. यापूर्वी तुम्ही हा पदार्थ कधीच केला नसेल, खाल्ला नसेल, पण जर एकदा केला ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा नक्कीच कराल. आणि हा पदार्थ करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे ना तेच साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एक आता इथे मी भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक वाटी मोठी इतपत मी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडेसे इथे मी काळे तीळ असतात ना ते घालून घेतलेले आहे. काळे तीळ घालणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर घाला किंवा मग नाही घातले तरी चालेल. थोडंसं अगदी चिली फ्लेक्स घातलेलं आहे. चिली फ्लेक्स घातल्यामुळे काही अशी चव तर बदलत नाही, पण दिसायला छान दिसतं, त्यामुळे इथे मी चिली फ्लेक्सचा वापर केलेला आहे. आता बघा, पाणी टाकून आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी ज्या पद्धतीने तुम्ही गव्हाचं पीठ मळता म्हणजे चपातीसाठी जे पीठ मळता ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त पाणी टाकताना थोडं थोडं करून पाणी टाका आणि अगदी व्यवस्थित असं हे मळून घ्या. तर इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित असा हा गोळा मी मळून घेणार आहे. आपलं पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे, अगदी घट्टसर असं पीठ मळलेलं आहे. जास्तसुद्धा पातळ वगैरे पीठ आपल्याला हे मळायचं नाही आहे. आता इथे पिठाला वरनं थोडंसं अगदी तेल लावून घेतलं आहे आणि छान असं पुन्हा हाताने मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला थोड्या वेळासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे, झाकून ठेवून, आणि तोपर्यंत जी आपली पुढची तयारी आहे ना ती करून घेऊया. तर बघा, एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये 2 उकडलेले किसून बटाटे मी घेतलेले आहेत. बघा, बटाटे उकडून घेतलेले आहेत छान. बटाटा हाताने कुस्करण्यापेक्षा ना तुम्ही किसून घ्या, म्हणजे तो छान असा एकसारखा मॅश होतो. आता याला एक छान अशी फोडणी देऊन घेऊया. पळीमध्ये इथे मी 1 ते 1.5 पळी इतपत तेल गरम केलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेऊया. हिरवी मिरची घातलेली आहे मी, 1 ते 2 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही त्याऐवजी लाल तिखटाचा वापरसुद्धा करू शकता, किंवा मग हा पदार्थ जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल ना तर लाल तिखट नाही घातलं तरी चालणार आहे. तर बघा, फोडणी आपली छान अशी खमंग झालेली आहे. आता यावरती ही फोडणी वतून घ्यायची आहे. फोडणी वतल्यानंतर ना आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता किंवा मग अशा पद्धतीने चमच्याने सुद्धा छान मिक्स करू शकता.
तर इथे पाहू शकता छान असं मिक्स करून घेते. आता यामध्ये आपला एक सिक्रेट जिन्नस घालूया. या जिन्नसमुळे या पदार्थाला अजून छान अशी टेस्ट येते. आता इथे मी बघा अर्धा चमच्यालासुद्धा कमी काळी मिरी पावडर घातलेली आहे. काळी मिरी घातल्यामुळे ह्याची चव जी आहे ना ती अगदी बदलते आणि खायला अगदी टेस्टी लागतात. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार इथे मी मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. मीठ अगदी इथे लक्षपूर्वक घाला, कारण की आपण जे पीठ मळलं होतं ना त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना अगदी लक्षपूर्वक इथे मीठ घालून घ्या. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा आपलं जे बटाट्याचं स्टफिंग आहे ना ते आपण एका साईडला ठेवून घेतलेलं आहे. आता जे आपण पीठ मळून घेतलं होतं ना त्याच्यातून एक छोटासा उंडा घेतला आहे मी आणि त्याची आपल्याला इथे ही चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी थोडंसं इथे पीठ लावायचं आहे चपाती लाटताना आणि छान पातळ अशी आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. बघा तुम्ही मोठीसुद्धा लाटू शकता, पण इथे आपल्याला जे गोल करायचे आहेत ना ते अगदी लहान लहान करायचे आहेत, जे बाईट्स करायचे आहेत ते, त्यामुळे इथे मी छोटी चपाती लाटून घेते. तर बघा आपण इथे जे पांढरे तीळ आणि चिली फ्लेक्स घातले होते ना त्यामुळे दिसायलासुद्धा छान दिसते ही चपाती. मुलांनासुद्धा जर तुम्हाला चपाती वगैरे कधी बनवायची असेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा चपाती बनवू शकता त्यांना, कारण की मुलांना कधीतरी असं वेगळं काही खायला मिळालं ना तर ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील. तुम्ही हा पदार्थ ना पाहुणे रावळे आल्यावर करू शकता किंवा मग मध्ये आधे जर नाश्त्यामध्ये जर तुम्हाला हा पदार्थ करायचा असेल तर त्यावेळेससुद्धा नक्कीच बनवू शकता, कारण की नेहमीचे पोहे उपमा खाऊन तर सगळेच जण कंटाळतात किंवा मग नेहमी पाहुणे आले तर नक्की काय बनवायचं नाश्त्याला सुचत नाही, तर नक्कीच हा पदार्थ तुम्ही बनवू शकता आणि ते सुद्धा तुमचे खूप जास्त कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, कारण की चवीला अगदी अप्रतिम लागतो आणि दिसायलासुद्धा अगदी सुंदर दिसतो. आता बघा जी भाजी टाकून घ्यायची आहे आपण याच्यावरती, जे आपण बटाट्याचे स्टफिंग करून घेतलं होतं ना ते या पोळीवरती टाकून घ्यायचं आहे आणि अगदी या पद्धतीने हाताने आपल्याला हे सगळीकडून लावून घ्यायचं आहे. अगदी एकसारखा असा बटाटा आपल्याला सगळीकडे पसरवायचा आहे. बघा तुम्ही हाताने पसरू शकता किंवा मग चमच्याच्या साहाय्याने सुद्धा अगदी सहज पसरवता येतं. बघा कडापर्यंत इथे मी जी बटाट्याची भाजी आहे ना ती पसरून घेतलेली आहे. आता व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने तुम्हाला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. रेसिपी करायला थोडासा वेळ लागतो पण अगदी खायला म्हणाल तर अप्रतिम लागते आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. फक्त तुम्हाला कणिक मळायचं आहे आणि जे बटाट्याचं स्टफिंग सांगितलं आहे ना ते बनवून घ्यायचं आहे की तुमची ही रेसिपी नंतर अगदी पटकनी तयार होणार आहे. तर बघा याचा असा रोल करून घेतलेला आहे मी आणि जो रोल करून घेतला होता ना तो सुरीने मध्यभागी आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे.
आता इथे मी कात्रीच्या सुरीचा वापर केलेला आहे, पण जर तुमच्याकडे प्लेन सुरी असेल ना तर त्याचा वापर करा, अगदी व्यवस्थित असे हे कट होतं. तर इथे पाहू शकता छान असे लेअर आलेले आहेत आतमध्ये. आता अगदी ज्या पद्धतीने आपण भाकरवडी वगैरे करतो ना त्या पद्धतीने याचा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि अगदी बघा व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने हाताने थोडंसं अगदी प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे दिसायला किती छान दिसत आहे ना, आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. तर बघा अशाच पद्धतीने दुसरासुद्धा रोल इथे मी करून दाखवते. आणि अगदी पटापट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. जर तुम्ही एकदा बनवायला घेतली ना तर ही रेसिपी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आरामात तयार होते. फक्त बटाटा उकडायला काही थोडाफार वेळ लागेल तेवढाच, नाहीतर मग अगदी आरामात 10-15 मिनिटं हा पदार्थ तयार होणार आहे. आता अशाच पद्धतीने बघा सगळे रोल मी तयार करून घेतलेले आहेत. आता हा पदार्थ मी 2 व्यक्तींनुसार केलेला आहे, त्यानुसार इतके रोल पुरेसे आहेत. आता बघा छान दिसण्यासाठी इथे मी जे काळे तीळ असतात ना ते वरच्या साईडने लावून घेतलेले आहेत. तुम्ही काळे तिळाऐवजी पांढरे तीळ लावले ना तरीसुद्धा चालतील, किंवा मग चिली फ्लेक्स वगैरे सुद्धा लावू शकता, ते सुद्धा दिसायला अगदी छान दिसतात. आणि तीळ लावल्यानंतर बघा हाताने आपल्याला हे छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण नंतर न तळताना तीळ वगैरे सुटणार नाही आणि अगदी याला चिटकून राहतील. तर बघा छान असे हे प्रेस करून घेतलेलं आहे हातानेच. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा एका साईडला तेल छान कडकडीत तापून ठेवलेलं आहे, तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण रोल करून घेतले होते ना ते एक एक सोडून घेऊया. याला तुम्ही काय नाव द्याल ना हे सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की मी तरी अजून याला कोणतंही नाव अजून दिलेलं नाही आहे. पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे, झटपट बनणारा आहे, अगदी घरातल्या साहित्यामध्ये सुद्धा तयार होणार आहे. त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारासुद्धा आहे. बघा कंटिन्यू इथे फास्ट गॅस ठेवायचा आहे आपल्याला, गॅस अजिबातच बारीक वगैरे करू नका. आता फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत तळून घ्यायचं आहे. अगदी छान गोल्डन रंग आला ना की हे छान वरनं कुरकुरीत होतात, आतनं मऊसूत आणि खायला अगदी भन्नाट लागतात. आता बघा एक 4 ते 5 मिनटं इथे मी हे छान तळून घेतलेले आहेत. अगदी अशा पद्धतीने रंग आला ना की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता दिसायलासुद्धा अगदी किती छान दिसत आहे.
आणि जे आपण पांढरे तीळ किंवा काळे तीळ लावणार असाल ना तुम्ही, ते सुद्धा अगदी छान दिसतात याच्यावरती. त्यामुळे नक्कीच आवर्जून पांढरे तीळ, काळे तीळ किंवा मग चिली फ्लेक्स वगैरे लावा. तर बघा, आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. अगदी नुसता खाल्ला ना तरीसुद्धा छान लागतो. चहाबरोबर खा किंवा मग तुम्ही टोमॅटो केचप सोबतसुद्धा मुलांना देऊ शकता. अगदी ज्या पद्धतीने मठरी वगैरे असते ना त्याच पद्धतीने हा चवीला लागतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.